पन्हाळ्यासह परिसरातील डोंगराळ भागात अनधिकृत बांधकाम आणि फार्म हाऊसेस बांधण्यात आली आहेत, तर काही जमिनींचा बनावट लेआउट बनवून प्लॉट पाडून विक्री सुरू आहे. त्यातून काही खरेदीदारांची फसवणूक झाल्याचं निदर्शनास आलंय. त्यामुळे यापुढील काळात panhala तालुक्यात जमिनी खरेदी करत असाल तर काळजी घ्या, असं आवाहन उपविभागीय अधिकारी समीर शिंगटे यांनी पन्हाळ्यातील पत्रकार परिषदेत केलंय. panhala तालुक्यात दरवर्षी पावसाचं प्रमाण जास्त असतं. तालुक्याच्या डोंगराळ भागात गेल्या काही वर्षात अनेकांनी अनधिकृत बांधकाम आणि फार्म हाऊस उभारली आहेत, तर जमिनीचे प्लॉट पाडून सर्रास खरेदी विक्री सुरू आहे. मात्र अनेक भूभाग डोंगर खचण्याच्या परिसरात असल्यानं शासकीय परवानगी न घेता तिथल्या जमिनींचे परस्पर व्यवहार होत आहेत. त्यातून अनेकांची फसवणूक झाल्याची प्रकरणं समोर आल्याची माहिती panhala उपविभागीय अधिकारी समीर शिंगटे यांनी पत्रकार परिषदेत दिली. काही भागातील जमिनीचे बनावट लेआउट बनवण्यात आले असून त्या लेआउटला कोणतीही मान्यता नाही. त्यामुळे संबंधित जमीन खरेदी विक्री करताना जमिनीचा लेआउट अधिकृत असल्याची तपासणी panhala तहसीलदार आणि प्रांत कार्यालयाकडे करावी आणि मगच व्यवहार करावा. खरेदी विक्री झाल्यानंतरही तहसीलदार आणि प्रांत यांची बांधकाम परवानगी घेतल्याशिवाय कोणतंही बांधकाम किंवा फार्म हाऊस बांधता येणार नाही, अशी माहितीही शिंगटे यांनी दिली. यावेळी तहसीलदार माधवी शिंदे उपस्थित होत्या.